आणि Kartiki Wari रद्द झाल्याच्या पार्श्वभूमीवर Pandharpur आत सध्या शुकशुकाट दिसतोय. शहराबाहेरचे वारकरी Pandharpur आत दाखल होऊ नये यासाठी पोलिसांकडनं चोख असा बंदोबस्त ठेवलेला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून Pandharpur च्या 96 गावांमध्ये संचारबंदी लागू आहे. त्यामुळे एरवी कार्तिकी वारीला मोठी वर्दळ असणाऱ्या Pandharpur आत आज शुकशुकाट बघायला मिळतोय.
कोरोना विषाणू संसर्गाच्या पार्श्वभूमीवर Pandharpur आतली कार्तिकी यात्रा जिल्हा प्रशासनानं रद्द केली आहे. परिणाम म्हणून सर्वसामान्य भाविकांना मंदिराकडे येण्याचे सर्व रस्ते जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. 2 दिवस Pandharpur शहरासह आजूबाजूच्या 9 गावामध्ये जिल्हा प्रशासनानं जे आहे ते संचारबंदी केली आहे. फक्त शासकीय महापूजा जी आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते, त्याचबरोबर काही निवडक लोकांबरोबर अतिशय साध्या पद्धतीने शासकीय महापूजा जे आहे ते करण्यात येणार आहे. त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे दुपारी साधारणतः 3च्या सुमारास Pandharpur शहरात दाखल होणार आहेत. त्यानंतर पहाटेच्या सुमारास शासकीय महापूजा जे आहे ते होणार आहे. मात्र भाविकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ Pandharpur शहरात होऊ नये यासाठी पोलिसांकडून जागोजागी नाकाबंदी करण्यात आलेली आहे की Pandharpur शहरातले रस्ते जे आहेत ते अशा प्रकारे निर्मनुष्य दिसत आहेत. जागोजागी जिथे बघाल तिकडे फक्त पोलीस आणि पोलिसांचे बॅरिगेटिंग जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह रोहित पाटील, tv9 marathi, Pandharpur.